हा बघा, छान प्रकारे फार्म हाऊस आहे. आता चाललेले फोटोशूट आणि सर्वजण फोटो काढतायत.
6:30 शिफ्ट माझी, 5ची गाडी पडायला लागली तुम्हाला.
शेंगदाणे आणले आहेत सर्वांना आणि हे आलेले आहेत नवीन मेंबर, बघू शकता.
ए सम्या.
खूप खूप लांबच्या मेंबर आहेत त्या दले वाफाला.
दले वाफाला पडगा. बंदर घ्या बंदर, बोंबील 800 रुपये किलो, 700 रुपये किलो.
कोण? आणि हा बघा काऊ आणलेलं आहे. हे काय आणलंय, काय आणलंय? अरे thank you.
ए, ते व्हिडिओ घे. आणि मग कोणाला घेऊन जाऊ.
अरे धन्यवाद. हे बघा काऊ आणलंय सर्वांसाठी. आणि हे बघा हलकट कसे बिलागले लगेच. हा.
वाव.
हे कोण आता नवीन आले बघूया. अरे बालू, हे बघा आजचे hero doctor Balu.
doctor Balu, Leela madam ते
Bro good morning.
आपला जादू कैसा रहता है?
ते चष्मा काढ ना आता, बस झालं ना. हा, ओके ओके. अरे मॉन्टी दादा, हे बघा आजचे स्पॉन्सर आपले मॉन्टी दादा, दिलदार व्यक्तिमत्व.
मोंटी तुला मुलं आहेत? नाही ते ठेवायला.
हे सूत्रसंचालक दर्शनजी मोरे यांचं, या साहेबांचं
तालुक्यात तुझ्या नालायक माणूस कसं रे?
काम कोणतरी
तर अजून
दिनेश ठाकरे.
थांब, मागला व्हिडिओ मागला.
पब्लिक
अरे जा ना.
या प्रसाद बोंबले आणि दिनेश ठाकरे हे पण आज आपल्या गेट टुगेदरसाठी उपस्थित झालेले आहेत. उपस्थित मान्यवरांचं खूप खूप स्वागत. अशा प्रकारे सर्वांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत आता. जयेश दुबेले आणि तुषार सांबरे तसेच खंडागले उर्फ प्रवीण खंडागले पर्या. आणि हे बघा गेट टुगेदरचे पैसे राहिलेले जमा करतायत.
हो शेठ.
Bro good morning.
आम्हाला
Good night.
ग्रुपचे कार्यकर्ते आणि खूप ग्रुप गाजवणारे सुजित मिरकुटेजी साहेब. हा हा.
चला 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 चला.
आता सर्वजण जात आहेत आपल्याला नाश्ता करायला. हा.
वलगणीला चालला, वलगणीला.
जोडी जोडी काय फुटत नाही त्यांचं ते.
हा आहे फार्म हाऊस.
रमी रमी सर्कलला तेवढे पैसे नाही तर कोंबडा. चांगल्या बोले. अरे
येतो पुढच्या व्हिडिओमध्ये.
सांबरे, सतीश सांबरे.
चला, सर्व खूप कन्फ्युज आहेत, नक्की करायचं काय,
फोटो घे ना. तू हे कर.
काय करू, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर, काय बोलतात? Okay okay, I will take.
Sujit, एक डबा काकी पावडरचे होते.
आता मॉर्निंग ब्रेकफास्ट चालू झालेला आहे आपला.
कांदे पोहे मिसळ सोबत पाव फ्री.
ओके, आता सर्वजण नाश्ता करतायत. विजयने नाश्ता घेतलेला आहे. येस, नाश्ता टेस्ट करून नाश्त्याची टेस्ट सांग.
वा, अप्रतिम.
धन्यवाद. दर्शन, भरपूर घे, दाबून खा.
हा
आज तुला खूप सूत्रसंचालन करायचे आहे, त्यासाठी तुझी एनर्जी कमी पडता कामा नाही.
हा, नाही, त्याच्यासाठी मी मिसळ नाही घेते, मी कांदे पोहे टेस्ट करतोय.
लवकर लवकर आकाश, लवकर खा. काय बोलता, टेस्ट करा. हे बघा, दुसऱ्याच्या ताटात ना कसं काढून घ्यायचं, आरिसकडनं शिकवूया घेऊया. हे खूप दिवसांनी भेटले आहेत, त्यामुळे यांचा खूप विषय हार्ड चालू आहे. विजय, कशी टेस्ट कशी आहे? हे मित्र पण खूप दिवसांनी भेटले, त्यामुळे यांचा विषय पण खूप हार्ड आहे आणि खूप गहन चर्चा चालू आहे इकडे.
काय शुद्ध भाषा बरोबर. गावठी माणूस शुद्ध भाषा नाही तर काय बोलायचं?
मुली पण ब्रेकफास्टसाठी घेतलेल्या आहेत.
अरे गुड नाईट नाही बोलत ना, काय करीन? एवढी बोलतात का माणूस नाही झाला. जमलेली
काय पुन्हा दर्शन, पुन्हा रिपीट कर.
तुमच्या मुला लग्न मारायची आमची जमलेली.
बोला बोला दर्शनजी बोला.
एक तर आधीच जिंदगी उदार, त्याच्या न्यो बार
हा
एक तर जमत नाही.
ना झालं पटकन वार, तर मग काय करायचं आम्ही यार?
बरोबर बरोबर, अगदी सर.
ए पर्या पर्या.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडेल रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, भिरभिर तरी मदनाचा वारा. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
हे गेट टुगेदरचे आमचे शेवटचे क्षण आहेत आणि प्रत्येकजण दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करत आहे.
बोला, ज्याला बोलते नाही.
चालू कर ना. सर्व दहावीचे वर्ग मित्र मैत्रिणी यांचं मिळून आपण गेट टुगेदर जो साजरा केला आहे हा खूप चांगल्या प्रकारे साजरा झालेला आहे. आणि त्या गेट टुगेदरसाठी आपलं सतीश आणि उत्तरा यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि
तर खूप आनंद वाटला, सर्वजण आले आणि एन्जॉय केली. धन्यवाद.
नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल आज सतीश आणि उत्तरा यांचं thank you, कारण की तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही दोघांनी जास्त मेहनत घेतली, त्याच्यामुळे आपण सगळे एकत्र आलो आणि एवढे एन्जॉयमेंट केली. वेळ खूप कमी असतो, माणसाचं कधी काय होईल सांगता येत नाही, म्हणून प्रत्येक क्षण एन्जॉय करा. आणि जसं आज आपण एन्जॉय केलं, एकत्र आलो, तसं असंच आयुष्य तुमचं हॅपी राहू दे आणि तुमच्या लाईफसाठी.
आज आपण इथे सगळे जमलो गेट टुगेदरला. आपली 10वीची बॅच, आपण 12 वर्षानंतर भेटलो, पण असं वाटत नाही 12 वर्षानंतर भेटलो. सगळी
थांब रे, बंद कर.
सगळी एकदम हसून खेळून खूप डान्स केला, नाचलो, परत स्विमिंगमध्ये मस्ती केली, जेवलो, खूप छान वाटलं. बहुतेक पोरं आपल्या कॉन्टॅक्टमध्ये नसतात, पण सगळी आता या ग्रुपच्या द्वारे सगळी कॉन्टॅक्टमध्ये आली. योगेश झाला, आता प्रवीण वगैरे कोणीच आपण एवढ्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो, पण ही मुलं सगळी भेटली का सगळी विचारतात पण. मग खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, बोलून, हसून खूप मजा आली. सगळ्या मुली भेटल्या, सगळे मुलं आले, खूप मस्त वाटलं. असंच
उत्तराने चांगलं नियोजन केला आणि कोणाचं काय माझ्याकडून काय चुकलं असेल, स्वतःच्या पायातली चप्पल काढा, स्वतःच्या कानपडत मारा, मी काय घेणार नाही घेणार, बरोबर ना? आता पुढील दोन शब्द स्वाती सांगितले.
अरे तू मुद्द्यावर आहे ना, आजच्या जे तू जे एन्जॉयमेंट केली त्याबद्दल काहीतरी बोल ना आता.
हा, एन्जॉयमेंट केली मी, मस्त आली. जेवण जरा चपात्या जरा कडक होत्या, मी अशा मोडल्या, खरं सांगतो.
रस्ता इथं झाला.
हा, ही बोलते त्या याच्यावर शिऱ्यावर रस्ता बिस्ता होत ओतला, मस्त लागला, चांगला होता.
याने शिरावातला अर्थ का?
शिऱ्यावर असं जरा नवीन बोललो, युनिक करू काहीतरी.
बरोबर.
बाकी काय पानकोंबडे होते तिकडेच, ते काय पाण्यात आलेच नाही काही पानकोंबडे. तर असं नका करू, एकत्र राहा सगळी, जरा चांगलं वाटतो ग्रुपला. आता गेट टुगेदर झाला तर विसरून जाऊ नका, ग्रुपला मेसेज करत राहा. बाकी काय बोलायचं, बाकी नवऱ्या
भेटल्यावर
जो तो आपल्या करिअरच्या मागे लागला आहे, कोणाचं लग्न झालं, कोणाचे व्हायचे त्यांना व्हायचं टेन्शन, ज्यांचं झालंय त्यांना आहे त्याला संपलायचं टेन्शन. त्यामुळे काय झालंय आता सध्या सर्वांचं बिझी शेड्यूल झालंय. आता असं झालंय की रिलेटिव्हमध्ये पण कोणाला कोणत्यासाठी वेळ नाही आहे. हो, फॅक्ट आहे, आता चाललंय आपल्या त्यात. तर तुम्ही सगळे आले वेळ काढून, मला खूप चांगलं वाटलं. पण.